ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला एक विशेष सूचना सांगणार आहे. विशेष सूचना म्हणजे काय की तुम्हाला समजा मी सध्या वेळ देऊ शकत नाही, 10-12 दिवस झालं, पाहिजे तसा वेळ देता येत नाही, कारण तुमचे कॉलिंग वगैरे फोन येतात, पण मला जास्त बोलता येत नाही. त्याचं कारण सांगणार आहे. पण त्यापूर्वी आज आमची शिष्या सौभाग्यवती कविता संदीप भोसले यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. आणि आमच्या गुरुभगिनी यशोदा साळगावकर यांची ज्येष्ठ कन्या प्रणाली साळगावकर हिचं आज म्हणजे आपण काय म्हणतो, लग्नच कोर्ट मध्ये असतं ना ते कागदपत्री लग्न, आज लग्न आहे तिचं 2 तारखेला. तर दोघांसाठीही पूजा करण्यात आली. समजा आपल्या कविताताईसाठी, प्रणालीसाठी. प्रणालीचं आज लग्न होतंय 10 वाजता आहे. आणि आज कविताताईचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. दोघांनाही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद. तर असो, आपला विषय आहे की तुम्हाला मी वेळ देत नाही सध्या 10-12 दिवसापासून. त्याचं कारण काय आहे की सध्या माझा दवाखाना चालू आहे. दवाखाना म्हणजे आता तुम्ही म्हणता किती 2-2 वर्ष तुमचे दवाखाने काय हटत नाहीत का? बरोबर आहे तुमचं, परंतु काय करणार त्याला, हे शुगरमुळे ही पहिल्या समजा आता पायाचं कमी होऊन गेलं, पण आता शुगरमुळे ते दिसत नाही. आता मी तुम्हाला बोलतो, पण तुमचं बरेच जणांचं आता माझा मला चेहरा व्यवस्थित कळत नाही, पण मी ते अंदाजानं सगळं करतो मी गोष्टी. म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे बारीक सारीक असं दिसत नाही, वाचन वगैरे करता येत नाही. एक अंदाजे अंदाजानं मी चालतो सगळं. तर तुमचा बऱ्याच जणांचा आता गैरसमज होला की महाराज पूर्वीसारखं लक्ष देत नाहीत. असं काही नाही आहे, लक्ष देण्याचं काही नाही. तुमचे फोन येतात, पण बऱ्याच वेळेस काय होतं, तुमचे फोन आल्यानंतर मी बाहेर राहतो, एकतर दवाखान्यामध्ये असतो, तिथं काही बोलता येत नाही, अथवा बाहेर कुठेतरी असतो, मग तिथेही बोलता येत नाही, म्हणून टाळतो, फोन घेत नाही. याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला दुर्लक्ष करायलो, तुमच्याकडे बघत नाही, अगर तुमच्यावर लक्ष ठेवत नाही, असं काही नाही का अनुमानात. तसं फक्त एक काही कालावधीसाठी आहे हा गोष्ट. आणि खूप जणांचे मेसेजला पण उत्तर देऊ शकत नाही मी.
खूप दररोज काही ना काही, काही ना काही यायला लागलं की महाराज तुम्ही आमचा फोन का घेना गेलात वगैरे. मला वेळ भेटत नाही. समजा आता दिवसभर मी समजा बाहेर असतो आणि काय होतं, संध्याकाळी येतो. समजा संध्याकाळी आल्यानंतर काय होतं की थोडंसं खाल्लं की थकतो दिवसभर. एकतर ऊन भयानक आहे सध्या, उन्हाचं बाहेर फिरणं म्हणजे मुश्किल झालं आहे. तसल्या उन्हात इकडे तिकडे इकडे तिकडे फिरण्यात येतं आणि मग पुन्हा संध्याकाळी खाल्लं की थोडंसं आराम करावं वाटतं, मग फोनवर बोलू वाटत नाही. कवर बोलणार माणूस? म्हणून मी फोन बंद ठेवतो, म्हणजे टाळतो थोडक्यात फोन घ्यायला. तर खूप जणांचा गैरसमज झालेला आहे की मुद्दाम होऊन महाराज आता आपल्याशी बोलत नाहीत वगैरे, काही नाही. तसं काही नाही. थोडं थांबा, थोडं एवढं एक आमुष्यापर्यंत. आता हे 2-3 दिवस अजून आहे दवाखाना, आमुष्याला एक सुट्टी घ्यायची. आमुष्याचा कार्यक्रम आपला जो मंदिरातला अन्नदानाचा कार्यक्रम होणारच आहे प्रति आमुष्याप्रमाणे, तो झाल्यानंतर अजून 2-3 दिवस आहे माझ्या मागं. त्यानंतर मग एवढं काही नाही, कारण मी डोळ्याची तपासण्या वगैरे चालू आहेत सध्या. शुगरमुळे ते समजा पडद्याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे दिसत नाही दोन्हीच्या दोन्ही डोळ्याला. एक डाव्याला तर काय अजिबात दिसत नाही, समजा उजव्या डोळ्यालाच काय ते चाललंय ते चाललंय. तर असो, तुमच्या मनात जो गैरसमज आहे की आम्हाला टाळता आहेत, हे काढून टाका. तसा काही प्रकार नाही. मी सगळ्यांशीच व्यवस्थित बोलणार आहे. तुमच्या काही जी समस्या आहेत त्याबद्दल मी काही गोष्टी सांगणारच आहे, पण सध्या माझी परिस्थिती सांगण्यासारखी नाही, मला वेळ नाही भेटत, त्यामुळं तूर्त तरी थांबूया आणि आपला आता निरोप घेऊया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.